सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान मुक्ताईनगर शहरातील प्रसिद्ध व जुने बिल्डिंग मटेरियल व्यापारी आनंद टेंडर्स या व्यावसायिक आस्थापनेवर जीएसटी विभागाची कारवाई सुरू असून कागदपत्रे व खरेदी विक्री व्यवहाराची संबंधित अधिकारी कसून चौकशी करीत आहे मागील काळात देखील राज टायर्सवर अशाच प्रकारे छापा टाकून चौकशी करण्यात आली होती दरम्यान अशा चौकशी संबंधित व्यापारी किंवा कंपनी यांच्यात झालेल्या खरेदी विक्रीच्या तफावतीमधून होतच असतात हा तपासाचा रुटीन भाग असतो असेही अधिकारी यांच्याकडून सांगण्यात आले आहे जागर अहमद जळगाव सर आम्ही स्टेट जीएसटी जळगाव इन्व्हेस्टिगेशन ब्रँच आमचे प्रमुख आहेत आदरणीय डेप्युटी कमिशनर श्री कुमार साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली ही टीम आलेली आहे पथकात आम्ही आठ लोक आहोत आणि व्हेरिफिकेशन चालू आहे काही त्रुटी असतील आम्हाला मुंबईवरून कळवलेल्या त्यानुसार हे व्हेरिफिकेशन चालू आहे सर प्रेस नोट असं की नाही हा आता वरिष्ठांचा विषय आहे तो वरिष्ठ जळगाव मध्ये आहेत त्यांच्याशी संध्याकाळी गेल्यावर जे काही बोलणं होईल त्यानुसार आम्ही तुम्हाला उद्या कळू कालपासून चौकशी करता आहे तर तुमच्या हाती काही लागलं का नाही अजून तर काही नाही अजून तर व्हेरिफिकेशन चालू आहे सर अकराच्या आसपास सील उघडलेलं आहे आणि आता परत आमचे व्हेरिफिकेशन प्रोसेस चालू आहे सर सर आता ते जोपर्यंत फायंडिंग काय काय सापडतात त्यानुसार चालेल सर त्याला आमचे जे नाही जे काही इनपुट साहेबांना आम्ही सगळे कागदपत्र देऊन जाऊ जे काही सापडेल किंवा न सापडेल किंवा काय जे गोष्टी असतील सर्व त्याचे सगळे एकतमभूत कागदपत्र त्यांना दिले जातील दिल। जसं की काल एक वॉरंट दिले गेलेले आहे रात्री सील केलं त्याचा पंचनामा दिले गेले आहे या सगळ्या गोष्टी दिल्या जातील साहेब